दिव्यांग दिनानिमित्त कुचन प्रशालेत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत जागतिक दिव्यांग दिनानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण अंतर्गत 3 डिसेंबर 2024 ते 9 डिसेंबर 2024 या कालावधीत समान संधी सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून रांगोळी स्पर्धेचं आयोजन करून या सप्ताहास सुरुवात करण्यात आली. इयत्ता 5वी ते 7वी गट पहिला आणि इयत्ता 8वी ते 10वी गट दुसरा असे दोन गटात ही स्पर्धा घेण्यात आली. रांगोळी स्पर्धेचं परीक्षण ज्येष्ठ शिक्षिका चिप्पा मॅडम, बोलाबत्तीन मॅडम, कला शिक्षक श्री तडका सर यांनी केलं. विद्यार्थिनींनी आकर्षक रांगोळी काढल्या. रांगोळी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहशिक्षिका प्रियंका महेंद्रकर, गायत्री लक्ष्मापुरे यांनी विशेष परिश्रम घेतलं. सहभागी विद्यार्थिनींचं प्राचार्य युवराज मेटे यांनी कौतुक केलं. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते.